बैठक पार पडली. आमचे आदरणीय जयंत पाटील साहेब हे कुटुंब प्रमुख आहेत आणि त्यानिमित्ताने प्रत्येक लो रावे लोकसभा क्षेत्राचा आढावा बैठकी हे त्यांच्या उपस्थितीत सगळीकडे पार पडत आहेत आणि तशीच आज रावेर लोकसभेसाठी सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसहित आज बैठक झाली. काही अडचणी होत्यात, काही चर्चा होत्यात, काही समन्वय साधायचा होता, ह्या सगळ्या गोष्टींसाठीची आजची बैठक.
अ, या बैठकीमध्ये संतोष चौधरी जे आहेत, ज्यांनी एक बंडाचा इशारा दिलेला आहे, ते या ठिकाणी उपस्थित नाही आहेत. त्यांची नाराजी आपल्याला पाहायला मिळते.
त्यांचं आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची सोबत फोनवर चर्चा झालेली आहे आणि आज देखील जयंत पाटील साहेबांसोबत त्यांचं फोनवरती चर्चा झालेली आहे. काय चर्चा झाली ते मला नाही माहिती, पण ते दोघं वरिष्ठ नेते आहेत, वरिष्ठ नेते एकमेकांच्या संपर्कात आहेत आणि नक्कीच आदरणीय संतोषभाऊ चौधरी यांच्या नेतृत्वात आम्ही ही रावेर लोकसभा लढतो आहे आणि ते आमचे नेते आहेतच आणि नक्कीच ते उद्या किंवा परवा बैठकीमध्ये आणि पवार साहेबांच्या उद्याच्या सभेमध्ये ते असतीलच.
त्यांची नाराजी दूर झाली असं वाटतंय?
नाराजी बघा, एक घर आहे आणि घरामध्ये एकमेकांच्या बाबतीमध्ये आम्हाला आमच्या भावना व्यक्त करायचा अधिकार आहे. हा आमचा कुटुंबातला प्रश्न आहे आणि नक्कीच आमचे कुटुंब प्रमुख आदरणीय पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, हे त्यांच्या संपर्कात आहेत. नक्कीच योग्य तो मार्ग लवकरच निघेल.
ठीक आहे, अजून कोणी? बघा.
ताई, शरद पवार साहेबांचा उद्या दौरा आहे, काय सांगाल?
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब दौरा करत असताना उद्या त्यांच्याकडे थोडा वेळ अस होता म्हणून त्यांनी जळगावमध्ये ते हॉल्ट घेणार आहेत आणि त्यानिमित्ताने वेळ आहे तर आम्ही एक छोटेखानी मेळावा हा जामनेरमध्ये घेतोय आणि त्यानिमित्ताने जामनेरमधल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांसोबत आदरणीय पवार साहेबांची भेट होईल.
महायुतीची बैठक चालू आहे, काय सांगाल?
खाली शेवटी निवडणुका आहेत, निवडणुका असल्यामुळे बैठका हा फार नवीन नाही आहेत. प्रत्येक पक्ष ह्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून बैठका घेताच आहेत, नेते सगळे सक्रिय झालेले आहेत. त्यासारखी महायुतीची बैठकीचा मेळावा खाली असावा.
ठीक आहे.